हा, सुरू करा मॅडम, काय नाही, मी लाईव्ह केलं बघा, सुरू करा तुम्ही.
बृहन्मुंबई महानगरपालिका माध्यमिक शिक्षण विभाग अंतर्गत ऑनलाईन अध्यापन कार्यशाळेमध्ये आज मी श्रीमती तनुजा चव्हाण सर्व उपस्थित मान्यवर अधिकारी, शिक्षक वृंद आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे विद्यार्थी वर्ग या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. माझी शाळा जनाबाई आणि माधवराव रोकडे मनपा माध्यमिक शाळा मस्जिद. आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक यामधील कृतीपत्रिका आराखडा आपल्या प्रश्नपत्रिकेमधील प्रश्न प्रकार एक ब यावर आधारित प्रकरण क्रमांक एक ते पाच सविस्तर अभ्यास करणार आहोत. सगळ्यात अगोदर विद्यार्थी मित्रांनो, आपण कृतीपत्रिका आणि त्यातील प्रश्न प्रकारांचा थोडक्यात आढावा घेऊया. आपला जो विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक यावर आधारित आपली कृतीपत्रिका असते चाळीस गुणांची. यामध्ये प्रश्न क्रमांक एक अ हा पाच गुणांचा असतो. त्यामध्ये आपल्याला प्रत्येकी एक गुणांचे पाच प्रश्न सोडवायचे असतात. या प्रश्न प्रकाराचा सविस्तर अभ्यास तुम्ही गेल्या दोन तासिकांमध्ये केलेला आहे. यामध्ये ऑप्शन्स म्हणजे एमसीक्यू बहुपर्यायी प्रश्नांचा समावेश केलेला असतो. त्यामध्ये फक्त तुम्हाला उत्तराचं आद्याक्षर लिहिणं अपेक्षित असतं. पुढे प्रश्न क्रमांक एक ब यामध्ये सुद्धा आपल्याला एक गुणाचे प्रत्येकी पाच प्रश्न सोडवणे अपेक्षित असते. यामध्ये विविध प्रश्न प्रकारांचा समावेश असतो. उदाहरणार्थ पहिला आहे गटातील वेगळा घटक ओळखा. यामध्ये दिलेले नाव किंवा चित्र दिलेले चित्र दिलेले असते, त्यामध्ये वेगळा घटक कोणता हे आपल्याला ओळखायचं असतं. दुसरा प्रश्न प्रकार यामध्ये असतो सहसंबंध ओळखा. यामध्ये दोन जोड्या दिल्या जातात, तर पहिल्या जोडीतील सहसंबंध आपल्या लक्षात आल्यावर आपल्याला दुसऱ्या जोडीतील सहसंबंध पूर्ण करावा लागतो. तिसरा आहे जोड्या जुळवा. विद्यार्थ्यांनो, यामध्ये गट अ आणि गट ब अशा प्रकारे दिले जातात. जोड्या जुळवा हा प्रश्न प्रकार आपल्या सर्वांच्या ओळखीचा आहे, पण यामध्ये विज्ञानामध्ये समावेश करताना अ गटामध्ये दोन घटक दिले जातात तर ब गटामध्ये चार घटक दिले जातात आणि आपल्याला योग्य जोडी जुळवून त्याचं उत्तर लिहिणं अपेक्षित असतं. चौथा प्रश्न प्रकार आहे चूक की बरोबर ते लिहा.
पाचवा आहे नाव किंवा रेणुसूत्र लिहा. यामध्ये दिलेले चित्र किंवा दिलेल्या आकृतीला नाव देणे असाही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. आणि सहावा आहे ओघ तक्ता, म्हणजे जो फ्लो चार्ट असतो त्यामधली रिकामी जागा आपल्याला एखादी रिकामी जागा भरायची असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या प्रश्न प्रकारामध्ये आपल्याला कुठलाही ऑप्शन दिला जात नाही, म्हणजे पाचच प्रश्न विचारले जातात आणि आपल्याला पाचही प्रश्न सोडवावे लागतात आणि सर्व उपप्रश्न अनिवार्य आहेत. हा प्रश्न आपल्याला पाच गुणांसाठी विचारला जातो. पुढे प्रश्न क्रमांक दोन अ मध्ये आपल्याला दोन गुणांची तीन शास्त्रीय कारणे आपल्याला लिहिणे अपेक्षित असतं. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असतात. यामध्ये एक रसायनशास्त्र आणि एक भौतिकशास्त्रावर आधारित असतो. प्रश्न दोन ब यामध्ये दोन गुणांचे पाच प्रश्न दिले जातात, पण आपल्याला फक्त तीनच प्रश्न सोडवणं अपेक्षित असतं. यामध्ये पण रसायनशास्त्रावर आधारित दोन प्रश्न आणि भौतिकशास्त्रावर आधारित दोन प्रश्न. बघा यामध्ये पण विविध प्रश्न प्रकार दिलेले असतात. गणितीय उदाहरणे सोडवणे, नियम किंवा व्याख्या किंवा तत्व उदाहरणासहित स्पष्ट करणे, टिपा लिहिणे. यात एखाद्या संकल्पनेवर आधारित एखादा चित्र किंवा आकृतीवरून बोध होत असलेल्या संकल्पनेचा समावेश पण होतो. चौथा प्रश्न प्रकार आहे ओघ तक्ता पूर्ण करणे. पाचवा आहे फरक स्पष्ट करणे. यामध्ये फरकाचे चार मुद्दे, कारण आपल्याला माहिती आहे दोन मार्कासाठी हा प्रश्न विचारला जातो, तर आपण चार मुद्दे लिहिणे अपेक्षित असतं. सहावा प्रश्न प्रकार आहे गुणधर्म, वैशिष्ट्ये, लक्षणे, फायदे, तोटे किंवा परिणाम लिहिणे. यामध्ये पण बघा विद्यार्थ्यांनो, चार विधानं आपण लिहिली पाहिजेत. एका विधानाला अर्धा गुण आपल्याला मिळत असतो. आणि सातवा आहे उदाहरणे लिहिणे. प्रश्न क्रमांक दोन ब मध्ये असे विविध प्रश्न प्रकार विचारले जातात. पुढचा आहे प्रश्न क्रमांक तीन. यामध्ये तीन गुणांचे आठ प्रश्न आपल्याला दिलेले असतात. त्यापैकी आपल्याला फक्त पाच प्रश्न सोडवायचे असतात. प्रत्येक प्रश्नाला तीन गुण, चार प्रश्न रसायनशास्त्रावर आणि चार प्रश्न भौतिकशास्त्रावर आधारित असतात. यामध्ये पण विविध प्रश्न प्रकारांचा समावेश असतो. दिलेल्या विधानांचा वापर करून स्पष्टीकरण लिहिणे. दुसरं उपाय योजना सुचवणे. यामध्ये आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत समस्या आणि परिणाम यावर आपल्याला उपाय सुचवायचे असतात. तिसरं आहे आकृतीचे स्पष्टीकरण लिहिणे. नामनिर्देशन करून आकृतीचे स्पष्टीकरण लिहिणे यामध्ये अपेक्षित असतं. चौथा आहे सारणी किंवा तक्ता पूर्ण करणे. पाच, उदाहरणांसह स्पष्टीकरण लिहिणे. सहा, गणितीय उदाहरणे सोडवणे.
सात मध्ये आकृती पूर्ण करणे, म्हणजे आकृती दिलेली असते, उदाहरणार्थ विद्युत परिपथ दिला जातो, तिथे आपल्याला योग्य ठिकाणी आवश्यक घटक पूर्ण करायचे असतात. आकृतीवर आधारित प्रश्न सोडवणे, स्पष्टीकरणासहित उत्तरे लिहिणे. दहा, नियम सिद्धांत स्पष्ट करून लिहिणे. आणि शेवटचा आहे परिच्छेद पूर्ण करणे. आता परिच्छेद पूर्ण करणे या प्रश्न प्रकारामध्ये परिच्छेद दिला जातो, काही ठिकाणी रिकाम्या जागा टाकल्या जातात आणि पर्याय पण समोर उपलब्ध असतात, त्यातील योग्य पर्याय निवडून आपल्याला परिच्छेद पूर्ण करायचा असतो. पुढचा प्रश्न प्रकार आहे प्रश्न चार. यामध्ये पाच गुणांच्या दोन प्रश्नांपैकी आपल्याला एकच प्रश्न सोडवणे अपेक्षित असतं. एक रसायनशास्त्रावर तर एक भौतिकशास्त्रावर आधारित असतो. आपल्या प्रश्न प्रकारामध्ये सगळ्यात जास्त गुणांवर आधारित म्हणजे पाच मार्कांचा हा प्रश्न असतो. यामध्ये पण विविध प्रश्न प्रकार असतात. पहिला, नामनिर्देशित आकृती काढून स्पष्टीकरण लिहिणे. दुसरा, चुकीची आकृती दुरुस्त करून नव्याने काढणे आणि स्पष्टीकरण लिहिणे. सविस्तर स्पष्टीकरणासह वर्गीकरण करणे. चार, परिच्छेद आधारित प्रश्नांची उत्तरे लिहिणे.
पाहिजे.
प्रश्न क्रमांक पाच मध्ये सारणी पूर्ण करणे आणि लिहिणे. सहा, विस्तृत उत्तरे आणि सातवा आहे दिलेल्या आधारित संकल्पना चित्र तयार करणे आणि त्याचे स्पष्टीकरण लिहिणे. अशा प्रकारे आपली कृतीपत्रिका ही एकूण चाळीस गुणांची असते आणि गुण सात. आता विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक मध्ये आपल्याला वर्षभरामध्ये आपण सर्वांनी एक ते दहा या सर्व प्रकरणांचा अभ्यास केलेला आहे. आपण थोडक्यात प्रत्येक प्रकरणाला किती गुण दिलेले आहेत ते बघूया. प्रकरण क्रमांक एक गुरुत्वाकर्षण, यामध्ये तीन गुणांचे प्रश्न विचारले जातात आणि विकल्पासह गुण आहेत पाच. प्रकरण क्रमांक दोन मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण, यामध्ये गुण चार आणि विकल्पासह सहा गुणांचे प्रश्न विचारले जातात. तिसऱ्या प्रकरणावर म्हणजे रासायनिक अभिक्रिया व समीकरणे या
मॅडम, तुमचा आवाज येत नाही ते. हॅलो.
कोणाचा तास आहे सर? सर, कुणाचा तास आहे?
हॅलो. मगर सर.
हॅलो.
हा मगर सर, आवाज येतोय का आता?
हा, येतोय मॅडम.
हॅलो.
हा, येतोय येतोय.
येतोय बाई, येतोय.
हा, लाईट अचानक वायफाय बंद झाल्यामुळे प्रॉब्लेम झाला मला.
आवाज ब्रेक होतोय मॅडम तुमचा.
हो हो, ते जरा एकच मिनिट सर.
हो हो. सरांकडे पण प्रॉब्लेम आहे वाटतं.
बाई, आवाज येत नाही बाई.
थांबा थांबा, एक मिनिट थांबा. रेंजचा प्रॉब्लेम झालाय मॅडम.